बीड जिल्ह्यातील कामखेडा येथील आझाद हिंद बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी अल्पसंख्याक विकास विभागाच्या सहकार्याने अल्पसंख्याक उमेदवारांसाठी पोलीस शिपाई भरतीपूर्व प्रशिक्षणाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा कारागृह अधीक्षक श्री गायकवाड यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी शिक्षण सभापती नियामतुल्ला बेग होते. तसेच जिल्हा नियोजन अधिकारी श्री सुधाकर चिंचाने, माजी आमदार सिराजुद्दीन देशमुख आणि सय्यद सलीम, एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख शफीक भाऊ, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सलीम जहांगीर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री गायकवाड यांनी उमेदवारांना सातत्याने अभ्यास आणि मैदानी चाचणीवर लक्ष केंद्रित करून देशाची सेवा करण्याचे आवाहन केले. श्री चिंचाने यांनी अल्पसंख्याक तरुणांनी अशा योजनांचा लाभ घ्यावा असे सांगितले आणि गणितात मदत करण्याची तयारी दर्शवली. माजी आमदार देशमुख आणि सय्यद सलीम यांनी अपयशाने खचून न जाता अधिक प्रयत्न करण्याचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमात संस्थेच्या आझाद हिंद सेमी इंग्लिश उर्दू शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि शिष्यवृत्तीधारकांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महादेव इनकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शेख मुसा यांनी केले.
आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय गायकवाड साहेब, आदरणीय आमदार माजी आमदार सिराजुद्दीन साहेब, सलीम साहेब, सलीम जहांगीर साहेब, नियोजन अधिकारी अधिकारी साहेब, विशालम साहेब आणि वक्फ अधिकारी आणि खा खास करून तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करणारे तुमचे प्रशिक्षक मुख्तार सर, तुम्हाला माहीत असेल की तुम्हाला ही परीक्षा जे मिळतं हे फुकटमध्ये मिळतं. आमच्याकडं लोक टायगर अकॅडमी येते, तिथं तीस तीस पन्नास पन्नास हजार रुपये एका मुलाला घेतात ट्रेनिंगसाठी, आणि ते ट्रेनिंग घेऊन त्यांना ट्रेनिंग देतात, रनिंगची सब पूर्ण परीक्षा देतात. तर आमच्याकडे बीडकडे जाण्याचा एक रस्ता आहे, शिंगरी शिंगरी घाट म्हणतो त्याला, तिथं मुलं तर मुलं तर आहेच आहे, ऊस तोडणाऱ्यांच्या मुलीसुद्धा आहेत. आमच्या तिथं रनिंगला जाताना सकाळी ते पाहताना ते मुलं तो घाट जो आहे ते घाट त्यांच्या परीक्षणाप्रमाणे आठ मिनिटात केला पाहिजे. तर आपली जीप आहे, जीप जीप जर आपल्या घाटात नेली तर त्याला दहा ते बारा मिनिट लागतात, पण ते मुलं साडेसात सात मिनिटात करतात. ते म्हणजे प्रयत्न हे फार महत्वाचं आहे. तुम्ही लागले तुम्हाला कोणत्या गोष्टी शासन तुम्हाला मदत करते, अल्पसंख्याक विभाग तुम्हाला मदत करते, त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न पर्याय नाही. आमच्याकडे ऊस काम ऊसतोड काम करणारे लोक मुलं मुली पोलीसमध्ये भरती झाले, इथं नाही झाले ना ठाण्याकडे, ठाण्यामध्ये झाले, नाशिकमध्ये झाले, ते इतके तुम्हाला समजा. जास्त मी बोलणार नाही कारण सर भरपूर वेळ झालेला आहे, त्याच्यामुळं जास्त तुम्हाला सर्व मार्गदर्शन त्यांनी सगळ्यांनी साहेबांनी केले. मला असं वाटतं आमचे गायकवाड साहेबांना असं वाटतं की प्राध्यापकच आहेत काही मोठे, जेलर वाटत नाही. जेलर म्हणजे कसा असतोय, तुम्ही चेन ट्रेन दाढी बिडी बोलणारा माणूस, मग भीती वाटते अशी अशी असं नाही. त्यांनी माझ्या माझ्या मनातून केले, कारण की त्यांनी जे केले तर आतून त्यांनी त्रास सहन केला, त्यांनी माझी ट्रेनिंग सेंटर त्यांना बाजू त्याचा किती फायदा झाला, तर तुम्ही त्यांचा सर्वांचा फायदा घ्यावा अशी तुम्हाला विनंती. आणि तुम्ही कोणत्या गोष्टीला घाबरता, आपण स्वतः आपलं एक उद्दिष्ट, आपलं ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न केले पाहिजे. आता साहेबांनी सांगितलं, अधिकारी सांगितलं, मी स्वतः ट्रेनिंगला येईल. वक्फ अधिकारी शोएब साहेबांनी सांगितलं मी स्वतः ट्रेनिंग देईल. खुशाल साहेबांनी सांगितलं तुमचे काय त्रास असेल तर ओबीसी फार्म मी मदत करेल. तुम्हाला असं मदत करणार नाही, पण तुम्ही सुद्धा काहीतरी काहीतरी फायदा उचलण्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. आणि मुसा सरला फार पुण्याचं काम ते करतायत, कारण की एक घर उभा राहणं म्हणजे एका घरातले दहा माणसं जीवन नोकरी लागणं मला वाटत आहे, कारण की हा फार सोपा खेळ नाही हे. आणि त्यांचे फार मोठं म्हणजे याच्यात आहे की पन्नास तर झाले झाले, पण ते पन्नास स्वतः स्वतः झाले म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. कोणताही समाजाचा आधार नसताना सुद्धा आज आपल्या सख्या भावाला पुतण्याला आपण शिकू शकत नाही आणि समाजाच्यासाठी करणे फार मोठी गोष्ट आहे. दुनियामध्ये याच्यापेक्षा काय पुण्य मिळणार, मेल्यावर तर काय आपण घेऊन जाणार नाही. फार त्याचा फायदा तुम्ही उचलला पाहिजे. त्यांना फार धन्यवाद देतो. आणि त्यांनी जे केले, कारण की मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये एवढीच अल्पसंख्याक अकॅडमी मला वाटतं अल्पसंख्याक पोलीस परीक्षेची, त्या परीक्षेचा तुम्ही पूर्ण फायदा घ्यावा आणि जास्त कोणत्या प्रकारचे हे नव्हता, हातबल नव्हता, जरी आपल्याला नाही आला दुसऱ्या वेळेस येईल, दुसऱ्या नाही तिसऱ्या वेळेस. आता सर्व माझ्या साहेबांनी केलं आणि त्याच्या आधारित राहून आपल्या मनात ठेवून एक ध्येय साध्य करून आपण प्रयत्न करावा. आणि त्या जे परीक्षक तुमचे आहे त्यांचं मान्य जे सांगते ते ऐकावं. तुम्ही जर परीक्षेचं ऐकलं नाही तर आमचं इथं येऊन काही फायदा नाही. तर ते मागच्या वेळेस पंधरा दहा किती अकरा बारा पंधरा झाले वाटतं. आता मला वाटतं असं तुम्ही जर प्रयत्न केले आणि साहेबांच्या म्हणण्याचं ऐकले तर तीस ते चाळीस लोक पोलीसमध्ये जातील असा मला आत्मविश्वास वाटतो. आणि त्याप्रमाणे तुम्ही प्रयत्न करता असा विश्वास ठेवतो, बाळगतो. आणि या संयोजकांनी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली. आणि संयोजक साहेबांनी जे आहेत जर जास्त बोलतात ते त्यांनी जर जास्तच वेळ घेतला, सगळ्यांना वेळ न घेता मी आपले दोन शब्द थांबवितो. धन्यवाद.